शेवटचे एक महिने.
चार
अजिबात नको बघ,
काय
पाचच असे, दोन चारच असे हार्ड.
अजिबात नको बघ.
मी बंद केले आता लिहायचे सर.
वरती वरती बघ, नोट्स वगैरे काढ, पण ते एकदम टफ बोलतो ना, जसं आपण गणित मराठी बुद्धिमत्ता करतो एवढं नाही.
ते सर, आता करंट अफेअर लिहू की नको? मी बंद केलं म्हणून विचार.
हो, लिहा. लिहिणं चालूच ठेवायचं आणि नंतर ठरवायचं.
खूप लिहून झालं, 2 वेळा भरलं.
टेलिग्रामवरचे वाच.
जमल का सर?
घटक Mumbai. पुढील पृष्ठ बघत चला काय काय आहे. तुम्ही नक्षलग्रस्त आहात का? नाही. पात्र गुणवत्ताधारक खेळाडू आहात का? नाही. अंशकालीन आहात का? नाही. प्रकल्पग्रस्त आहात का? नाही. माजी सैनिक आहात का? नाही. भूकंपग्रस्त नाही. गृहरक्षक नाही. आपण अनाथ नाही. पोलीस पाल्य लोक होय नाही. होय लिहिल्यावर काय तर बघायला पाहिजे आपण. आहे ना.
सर, ते पोलीस पाल्याचं आरक्षण असतं ना, ते रिटायर्ड झाले पप्पा तरी असतं का?
3% असतं. रिटायर झाल्यावर असतं. रिटायर झाले तरी नाही.
ऑन म्हणजे कामावर असताना नसतं का?
आज मागच्याच कामावरच्या होतं का?
काय?
रिटायर झालेलं आहे ना फक्त.
रिटायर फक्त रिटायर.
रिटायर झालेलं नाही फक्त.
PSIच्या खालचे पद तेवढं तिथपर्यंत.
EWS. On verification, if you found not belong to the category, appropriate action be taken. Okay. जावक क्रमांक प्रॉब्लेम येणार आहे EWSला, माहिती आहे का? कदाचित. आता काय सांगितलं, व्हेरिफिकेशन नंतर ते EWS गेलं आहे, पुढे जाऊन ह्यांचं काय होणार आहे की व्हॅलिडिटी मराठा म्हणून.
हम्म, हम्म.
मग जर त्यावेळेस EWSला व्हॅलिडिटी थोडी येणार मराठा म्हणून,
नाही नाही,
होऊ शकतं ह्या गोष्टी. मग हां, मग त्यामुळे SEBC पण काढणं यांनी गरजेचंच आहे.
आपल्याला जशी व्हॅलिडिटी अशी कास्ट व्हॅलिडिटी
आणि SEBCची अजून प्रोसेस सुरू नाही तहसीलदार कार्यालयात
नाही केलं. मग या जागा मग आता
नाही, म्हणून तर सांगितलं थोडे दिवस थांबणं गरजेचं आहे. तू SEBC दिलं की EWS दिलं का काढायला?
EWS दिली, ACBC चालू नाही झाला.
नाही ना चालू झाला बोल, तरी पण ट्राय करायचं.
नाही.
मी काल म्हणून वर्गात सांगितलं की SEBC पण काढा आणि EWS पण काढा.
हां.
मग SEBC आलं तर म्हणजे लगेच SEBCलाच भरायचं.
तलाठीचा नंबर आहे माझ्याकडे.
शेवटच्या दिवसापर्यंत जर SEBC नाहीच मिळालं कुणाला तरच मग EWS.
हां. तलाठीला फोन करून विचार बरं.
कुणाला? हा विचार ना कोणालाही. आता इथे जावक क्रमांक, जात प्रमाणपत्राचा,
तिचा नंबर आहे, तिचा फायदा घेऊन गेली.
त्याच्यानंतर दिनांक, उत्तीर्ण प्रमाणपत्र, इथे प्रमाणपत्राचा क्रमांक टाकायचा आहे जो आहे तो, जन्मदिनांक बसणारी टाकावी लागेल. बसेल का?
लक्ष असू द्या काय भरतोय. संपर्क तपशील छोटा आहे फॉर्म, जास्त काही मोठा नाही आहे.
हम्म. लयच अपडेट केले यांनी यावेळेस.
तालुका पनवेल, गाव लिहायची गरज नाही ना. डायरेक्ट हे पण पिनकोड पण लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल.
कॉल आला तुम्हाला.
अरे यार, ह्याने कॉल केला कशाला, व्हिडिओ कट होणार.
फर्स्ट नव्हत उचललं की.
धर्म हिंदू, ते लिहायचं असेल तर लिहा, नाहीतर राहिलं. यम काय निमशासकीय दलात आहात का? नाही. होय. आता नंबर येईल टाका,
हम्म.
फक्त फॉर्मचे नंबर हवेत.
फॉर्मचे नंबर टाकता म्हणून नीट टाकायचे बघू ना का.
हां, जे प्रमाणपत्रावरती प्रॉपर लिहिलेलं आहे.
प्रॉपर पूर्ण. आता तुम्ही अर्धा अर्धा टाकतो अर्धा तसं नाही. तुम्हाला झोप नाही सर? सकाळी आलता मी नंतर डोके बँगा लागले माझे.
नाही. अच्छा, कर्नाटकचे आदिवासी आहात का? काय होतं ते डोक्यात असतं ना पूर्ण ऑफिसमध्ये यायचं आहे म्हणून. पोलीस चाइल्डचं काय काय, समांतर आरक्षणाच्या प्रमाणात लाभ घेऊ इच्छिता त्याबाबत सक्षम प्राधिकरणाने नियुक्त केलेले संबंधित प्रमाणपत्र, हां, मग सर्टिफिकेटचा क्रमांक लिहायचा आहे.
सर्टिफिकेट ते.
पण हे खेळाडूच आहे, मी खेळाडू म्हणून नाही टाकलं आहे ना.
स्टार नाही गेले ना ते?
केलंय.
नाही गेले, खालची स्टार केली ते.
नाही.
नाही का, पालकांचं पूर्ण नाव
हां.
हे कॅन्सलच करते, कशाला भरून टाइमपास करायचं. असेल ना बरेच ह्याच्यामध्ये पोल.
रिटायर और सुपर बालकांचे नाव, पूर्ण नाव. हे प्रत्येकाचंच लिहायचं आहे. ज्या समांतर आरक्षणाच्या प्रवर्गातून लाभ घेऊ इच्छिता त्या त्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्याने निर्गमित केलेल्या प्रमाणपत्राचा जावक क्रमांक व दिनांक त्या लेटरच्या वरती डाव्या हाताला असतोय. ह्याच्यामध्ये नॉन क्रिमिलेअरमध्ये आहे काय? आता EWS टाकले म्हणल्यानंतर
नाही करणार.
नाही, ते काही EWSसाठी लिहिलंच नाही आहे. ई माव विजा अ ब ज ब.
उलट ते आलंच नाही पाहिजे.
अहो, ACBCचं काही दिलंच नाही याच्यात. ACBCचं पण द्यायला पाहिजे ना.
गेम खेळलाय वाटतं ते.
काय व्यवस्थित माहिती नाही दिलं का? ACBCला पण नॉन क्रिमिनल पाहिजे, ते भरावंच लागणार आहे. नाही म्हणून चालणार नाही, होच म्हणून टाकावं लागणार आहे. जर ACBC certificate काढलं तर. होय लिहिलं याच्यात तर नॉन क्रिमिनल बाबत नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त केले आहे का?
नंबर नाही टाक.
त्यानंतर मग त्यांची नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राचा जावक क्रमांक आणि दिनांक ह्यांनी इथे लिहायचे राहिले ते. ACBCला पण नॉन क्रिमिनल गरजेचंच आहे. सध्या नावही लिहितो EWSसाठी. पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का? होय. उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी वर्धेदृष्ट्या सक्षम आहे काय? होय. आपल्याकडे C प्रकारातील NCC प्रमाणपत्र आहे का? ह्याचा पण सर्टिफिकेट नंबर लावावा लागते. NCC प्रमाणपत्र क्रमांक वगैरे नाहीच करतो सध्या. परवाना आहे का? होय. आपल्याकडे संगणक हाताळणी येत असल्याबाबतचे प्रमाणपत्र आहे का? आहे, MSCIT. आत्महत्याग्रस्त नाही.
तुझ्याकडे जर लायसन नाही तर तू नाहीच म्हणून लिहायचं.
हम्म, हम्म.
हां, मग ते लर्निंग वगैरेचा विचार नाही करायचा ह्याच्यामध्ये पोलीस शिपाईसाठी.
हम्म.
कॉन्स्टेबल.
कॉन्स्टेबल.
ड्रायव्हरला फोन करा.
नाही, मी ड्रायव्हरच्या वेळेस सांगेन ना तुला, तोपर्यंत आलाच तुझं तर.
ड्रायव्हर.
अर्हता, अच्छा, 12वीचीच फक्त टाकायचे. मंडळ विद्यापीठ.
मागच्या वेळी 10वीचे पण मागितले होते.
हां, मागच्या 10वीचं पण होतं. यावेळेस बरं बदललं ना, यावेळेस हिंदी विषय पण आणला त्यांनी, मराठी नसेल तर.
यात.
या काय वाचलं मी काल मग, जर तुम्हाला विषय 10वीमध्ये मराठी नसेल तर हिंदी असावा.
हा हा, असं मध्ये, हा बरोबर. हिंदी.
पदवीधर आहात का? असेल तर हो. मग काय, कोणत्या शाखेचे पदवीधर आहात? Where is BSc? BSc, okay. आपण पदव्युत्तर पद, होय.
पोस्ट ग्रॅज्युएशन.
कोणत्या शाखेचे आहात? माझी पदवी दिसेना.
काय?
MBA, हो. काय? पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात, परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करण्यास इच्छुक आहात का? सगळी मुलं होच करतात, आपण पण होच करायचं.
MSc.
प्रतिज्ञापत्र. मी असे प्रमाणित करते की प्रस्तुत पदाचा जाहिरात किंवा अधिसूचना व त्यातील पदाविषयक माहिती तसेच अटी शर्ती काळजीपूर्वक वाचलेल्या आहेत व मला मान्य आहे. पोलीस भरती प्रक्रियेस प्रवेश मिळवण्यासाठी जाहिरात अधिसूचनेत नमूद केलेल्या सर्व अटी शर्तींची मी पूर्तता करते याची मला खात्री आहे. या अर्जात दिलेली माहिती माझ्या माहितीप्रमाणे बरोबर व खरी आहे. तसेच अर्जात दिलेली माहिती खोटी अगर चुकीची आढळल्यास त्याच माहितीच्या आधारे मला दिलेला प्रवेश किंवा निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. तसेच मिळालेली नोकरी गमावण्यास मी बाध्य राहीन व त्याबाबत माझी कोणतीही तक्रार किंवा दावा राहणार नाही. तसेच पुढील योग्य कारवाईस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. मी नमूद करतो की ऑनलाईन अर्जात नमूद केलेली प्रमाणपत्रे, कागदपत्रे, माहिती ग्राह्य मानून पात्रतेची छाननी न करता मला पोलीस भरतीमध्ये प्रवेश देण्यात आलेला आहे. त्यामुळे माझा पोलीस भरती प्रक्रियेतील प्रवेश, तात्पुरती निवड, मूळ मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे यांची छाननी व भरती निकषांच्या पूर्ततेच्या अधीन राहून देण्यात आलेला आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. विहित कालावधी व दिनांकांची सर्व आवश्यक ती वैध प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणीच्या दिनांकाच्या वेळी सादर करावयाची आहेत याची मला पूर्ण जाणीव आहे. जर मी आवश्यक ती प्रमाणपत्रे, कागदपत्रे पडताळणीच्या दिनांकाच्या वेळी सादर न केल्यास मला माझा प्रवेश किंवा निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल व याबाबत माझी कोणतीही तक्रार व दावा असणार नाही. मी लिहून देतो की निवड होण्यासाठी कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन, गैरप्रकार वा गैरव्यवहार मी करणार नाही व त्याबाबत निदर्शनास आल्यास झालेली निवड किंवा नियुक्ती तत्काळ रद्द होईल याची सुद्धा मला पूर्ण जाणीव आहे. मी सामाजिक तसेच समांतर आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी केलेल्या दाव्यांच्या पुष्टीसाठी विधिग्राह्य व जाहिरातीत नमूद केलेल्या अंतिम दिनांकापर्यंतची आवश्यक ती वैध मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करू न शकल्यास माझी उमेदवारी बाद होईल याची मला जाणीव आहे व त्याबाबत माझा कोणताही दावा राहणार नाही. तसेच अर्जामधील माहिती नोकरी संदर्भात शासकीय, निमशासकीय व अशासकीय संस्थांना देण्यास माझी हरकत नाही. नोकरी संदर्भातील शासकीय, निमशासकीय, अशासकीय म्हणजे हे आपला डाटा बाकीच्यांना पण देऊन टाकणार.
हम्म.
हां. तसेच अर्जामधील माहिती नोकरी संदर्भात शासकीय, निमशासकीय, अशासकीय संस्थांना देण्यास माझी हरकत नाही. तसेच याद्वारे माझी ओळख पडताळणीकरता माझा आधार माहितीचा कार्ड माहितीचा वापर करण्यास पूर्ण सहमती देतो. हे ठीक आहे, पण माझी माहिती पण देऊन टाकणार तुम्ही नको त्या लोकांना, म्हणजे ज्यांचे संबंध आहे अशांना पण देतील.
हम्म. लीक झालं तर ते ना.
हां. अर्जाचे पूर्व दृश्य पाहू.
झाला.
ओके, हां, झाला फॉर्म भरून. छोटासा आहे, मग एवढासा फॉर्म मोबाईलवरती पण भरता येईल ना. ओके, जतन करा.
फक्त त्यांना ना आधी सिग्नेचर आणि साईन आहे ना, ते करून ठेवा.
कृपया माहिती पूर्ण. हां, तेच बघा ना किती लागतं. कृपया अटी व शर्ती मान्य करा. ओके, करतो बाबा.
रद्द करा ना.
जतन करा. नाव आहे तुमचा, टोकन क्रमांक. अजून कोणी फॉर्म भरले नाही. 1404वा नंबर आहे. <laughs>
त्यात पण अर्ध्या पेमेंट केले नसेल अजून, अर्ध्यापेक्षा जास्त.
हां, कोणीच केलं नाही. फॉर्म भरला गेला.
झाला.
फोटो बिटो काय
नाही, परत भरायला लागेल ना ते तिसरं पेज.
कुठे? तिसरं बिसरं चौथं बिवथं काहीच नाही इथे. हो का, छायाचित्र व स्वाक्षरी वेगळं आहे.
वेगळं केलं यावेळेस.
म्हणजे फॉर्म वेगळा भरून पुन्हा फॉर्म संपल्यानंतर छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करायची.
बघतो करून. किती सांगितलं आहे? JPG file 5 ते 20 KB आणि 160 ते 100.
आहे का?
मोठा होतो नाही तर छोटा होतो.
महाराष्ट्रात आणखी दोन वंदे भारत वाढणार. मुंबई ते कोल्हापूर, पुणे ते वडोदरा.
अभ्यास वाढणार मग.
SR पेपरवाल्यांना खरंच चांदी आहे यावर्षी.
काय म्हणलं?
SR पेपरचे फॉर्म भरणार त्यांना, त्यांच्यासाठी म्हणजे स्पेशल जे SR पेपरचे करतात ना प्रिपरेशन त्यांच्यासाठी.
हे करावं लागणार आहे. फोटो छोटा.
अर्धा तास लय झाला मग फॉर्म भरायला, प्रॉपर जर सगळं असेल तर बरोबर.
हां, सगळं असेल तर झाला ना.
नाही,
अरे पिक्सेल एक छायाचित्र रुंदी सांगितली आता त्यांनी.
फक्त बघ KB किती आहे. नाही का करू आपण.
KB झाला तयार. 160 पर्यंत नाही आला. करतो ना.
जायचं आहे का? कंटाळा आलाय? हा,
टेन्शन.
ते बघते फॉर्म काय. फॉर्म लय सोपा आहे हा, नाहीतर
मागच्या वर्षीचा वास्ट होता खूप.
फॉर्म नाही मला माझे डॉक्युमेंटचं टेन्शन आहे.
हां
मागच्या वर्षी एकाच चालू केला ना ते कंटिन्यू भरत राहायचं, पेमेंट पण कंटिन्यू करत करत राहायचं. नंतर करू शकत होतो पण सेव्ह करा परत जावा, सेव्ह करा परत जावा, असं होतं.
ह्यांनी दोन तीन ठेवायला पाहिजे ते दोन तरी ठेवायला पाहिजे होते.
तुझी पहिलीच बोलते ना.
हे लय चालू. फोटोच मुलांना.
तुम्ही चार टाकू शकता ना फॉर्म मॅट्रिमोनियल सोडून.
तू पण तीन.
SRPF कुठे?
तीन ना दोन मग.
चालत बोंबलले मग.
SRPFचा ती बघूया.
बॉईज नाच आहे फक्त. असं बघा ना मॅम.
तिकडं आहे का म्हणून.
काय त्या पेज बघायचं नंतर?
मी अजून कुठल्याच जागा बघितल्या नाही, जरा थांब.
मी बघून मोकळी झाले.
युट्यूबला सर्च करतात थोडं.
मी तुझं टेन्शन घेतच नाही जागेचं आता.
आता तरी बस
बस ना.
झाला बाबा, अपलोड झाला.
किती वेळ खाल्ला.
स्वाक्षरी बघू. 5 ते 20, 256 64. डायरेक्ट बघतो पहिले.
हा पण 5 ते 20 आहे का केबी?
हा ना,
फोटो किती होता केबीचा?
फोटो पण 5 ते 20 KB मध्येच. ही 20ची आहे, पण बघू बसते का. 256 पाहिजे रुंदी. 256 आणि 64 झाली. बॅक. 2 सेकंद हो दे माझं काम.
ओके, काहीच नाही राहिलं, फक्त डायरेक्ट पे नाव. ते फोटो तरी भरायला येणार होतं काय माहीत नाही. पुढे जा, पेमेंट ऑनलाईन भरणं.
सरळ
ठीक आहे, आवेदन अर्ज, त्याच्यानंतर प्रतिमा अपलोड करणं, त्याशिवाय पेमेंट झालं नसतं. काय कळतंय का कॅपचा काय लिहिलं आहे?
8 B
8B.
8
Okay okay.
8 B
B आणि CK
CK.
CK AK
CK 2K.
Kelvin Kind.
CK gap दिसते ना मध्ये.
मस्त कपडे असते यांचे. माझ्याकडे होतं टी शर्ट. महाग आहेत पण चांगले आहेत. कमेंट करता का काय तुम्ही?
हां, सगळंच प्रोसेस पूर्णच करून बघायची ना. हां, त्याच्या करणार कसं?
व्हिडिओ बनवतो.
हां, म्हणजे मुलांना कळेल पण ना आपल्या. कोणी हा QR code केलं तर मलाच पैसे येतील.
पुस्तक भेटतं ना?
मॅडम पाहिजे, पण गेल्या वर्षाचं पण पाहिजे ना.
ॲटोमॅटिक आले ना ते सगळं.
हां.
हे आपलं 350 रुपये ते.
450 आहे ना.
ओपनला 400 EWS, बाकी सगळ्यांना 350.
नाही, ओपनला 450.
लोड पेमेंटला एवढे पैसे सरकारने पटकन घेतलं पाहिजे.
हां, आलं बाबा,
घेतले.
झालं आलं.
काहीतरी आलं.
सरांचं ऐकलं.
टोकन नंबर आणि हे.
आता नंबर येईल, ॲप्लिकेशन नंबर, तो तुमचा नंबर प्रॉपर.
हां, म्हणजे आता इथून पुढे तुम्हाला एक तर प्रिंट काढायची रिसिप्टची, त्यानंतर IDची.
नंबर किती आला सर?
हो ना, पुन्हा सेव्ह करू.
वन.
त्यानंतर अर्ज मुखपृष्ठ, याच्यावर काय अर्ज केलेलं पाहायला मिळतं. ॲप्लिकेशनची पण प्रिंट.
छोटूच आहे, काहीच नाही आहे फॉर्ममध्ये या.
हम्म.
जेवढी माहिती.
गेल्या वर्षी दोन तीन पानं.
दोन तीन काय, चार पाच, माझा हा
दोन तीन कुठं जाम होतं डिटेल भरायला जातं.
हम्म.
पत्ता टाका, हे टाका, आधार कार्ड नाही, सॉरी, आधार कार्ड नंबर माहिती सर तुमचा?
फोटो, सिग्नेचर, सगळं
तोंडावर पण क्वेश्चन मार्क आहे
हो,
सगळं सगळं.
काय हो?
आधार कार्ड नंबरने सुरुवात झाली.
सातवी कुठं पाहिलं?
हां, Mumbai.
सो कोणता डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केला?
City Mumbai.
मी नाही येणार आहे तुमच्यासोबत, नाही टेन्शन घेऊ.
सर, तुम्ही आले तरी मुलांच्या कॉम्पिटिशनला.
नाही, माझ्या पुढं मागं बसा.
खेचायला शेवटचे
पेपरला म्हणते का ती?
हा.
पाठीवर सृष्ट पण मग पळेल आवाज ऐकून.
आणि सर, आवाज ऐकून पळायला होतं खरंच.
होतं होतं.
होतं तर मग त्यावेळी स्वतःच्या कानात आवाज वाजवायचे.
आणि सर टायमिंग
हे दोन्ही तुम्हाला प्रिंट घ्यायचे आहे ॲप्लिकेशन, जितके फॉर्म भरणार, पुढचा पण फॉर्म भरून बघू.
आणि लक्षात ठेवा, ते सरांनी काय सांगितलेलं, जपून ठेवायचं. PDF पण, प्रिंट पण काढायची पण, सगळं.
सरांचा बड्डे आलाय 26 तारखेला.
हां, सॉरी सर. बरं, मी काय म्हणतो, पुढचं आता आपल्याला भरायचं आहे तर पुन्हा करायची का सगळी प्रोसेस?
पुढचं काय भरायचं होतं?
पोस्ट पुढची आता समजा आपल्याला आता
समजलं मला. म्हणजे सरांचं म्हणणं काय, न्यू पोस्ट
चालकला
हो
हा, तिथे
लिस्टिंग केली.
हो.
सिलेक्ट करायला पाच पाचही ऑप्शन आलेले ना.
आलेले मग अशी. हां, मग ते मुखपृष्ठावरती यायला पाहिजे ना. थांबा, येईल येईल याच्यावरती.
पण
पुन्हा पदासाठी अर्ज करा. हां, पुन्हा एकदा.
परत आलं म्हणजे परत टाका.
<coughs>
स्वतःचे काय सर ते पिंक मध्ये लिहिलंय.
सगळं.
मागच्या वेळेस हे नव्हतं.
हां, म्हणजे पुन्हा एकदा सेम माहिती भरायची सगळी. मग पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर आणि घटक सिलेक्ट करा. यावेळेस नवी मुंबई घटक नाही आहे.
बँडवाल्यांना असं काही सर्टिफिकेट वगैरे लागतंय का सर ते? नाही ना?
मग पुन्हा सर्टिफिकेट नाही वाजवता यायला पाहिजे, पण नका करू.
6 महिने.
ज्यांचं आहे, ज्यांना उंचीचा इश्यू आहे त्यांच्यासाठीच आहे ते.
पण आमच्यासारख्यांना अभ्यासाचं पण टेन्शन आहे सर.
हा.
अभ्यास वाढवा तुम्ही, तुमची पातळी कशाला खाली आणताय?
आधीच जागा कमी आहेत बँच मध्ये.
हा ना.
ठीक आहे, सेम करायची सगळी प्रोसेस एका ह्याच्यात पुन्हा एकदा.
आणि बँडवाल्यांचं तुला वाटतंय की मुंबईमध्ये ठेवतात, मुंबईची भरती म्हणून.
ते ऑल ओव्हर.
खाली विभाग आहेत ते बघितले का?
तीन विभाग आहेत, तीन.
तीन विभाग आणि परत.
करू का लॉगआउट? म्हणजे सगळ्यांना सेमच आहे, फक्त एवढंच करायचं. ठीक.
त्याचे क्लास लावा लागणार, ते कधी शिकणार बँड.